नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 1 फेब्रुवारी 2024. बाजार समिती चाकूर आवक 74 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्र 4435, जास्तीत जास्त दर 4462 रुपये क्विंटल. ओरात शाजनी आवक 340 क्विंटल, कमीत कमी 4420, सरसंद्र 4440, जास्तीत 4460 रुपये क्विंटल. उदगीर आवक 3900 क्विंटल, कमीत कमी 4460, सरसंद्र 4466, जास्तीत जास्त दर 4472 रुपये क्विंटल. जळकोट आवक 384 क्विंटल, जाते पांढरा, किमान दर आहे 4275, सरसंद्र 4461, जास्तीत जास्त दर 4651 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.